नमस्कार, आज मी केले आहे fodniche taak. गावागावात केले जाणारी अगदी जुनी रेसिपी आहे. भाजीला काही नसेल तेव्हा हे fodniche taak केले जाते. घरात दही किंवा ताक असेल त्यापासून हे ताक करून fodniche taak करतात आणि हे पोळीसोबत भाकरीसोबत खाल्ले जाते किंवा तुम्ही पिऊसुद्धा शकतात बरं का. शरीराला अतिशय पौष्टिक असते. करायला अतिशय सोपी असलेली ही रेसिपी पौष्टिक तर आहेच, पण एक छोटीशी ट्रिक आहे बरं का यामध्ये. ती ट्रिक वापरली तर एकदम छान आणि मस्त हे fodniche taak होते. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. हे जे ताक आहे हे ताक मी दहीपासून तयार नाही केलं तर लोणीपासून केलं. म्हणजे 5-6 दिवसाची साय साचलेली होती, त्याला विरजण लावलं आणि त्यानंतर हे त्याचं लोणी काढून घेतलं आणि त्यापासूनच हे ताक तयार झालं. लोण्यापासून तूप केलं आणि तूप केल्यानंतर उरलेल्या बेरीचाही मी शिरा केला. त्याची लिंक मी ऑलरेडी टाकलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तीही तुम्ही चेक करू शकता. म्हणजे काहीही वायाला गेलेलं नाही आहे आपलं, सगळे पदार्थ उपयोगात आले. असे लोणीपासून तयार केलेले ताक शरीराला खूप फायदेशीर असते दहीपासून केलेल्या ताकापेक्षा. चला तर आता या फोडणीची तयारी करू. fodniche taak करण्यासाठीचा मसाला बघून घेऊ. अद्रकचा एक छोटासा तुकडा घेतला, मध्यम आकाराची लसणाची कांडी सोलून घेतली, जवळपास 10 ते 15 पाकळ्या घेतलेल्या आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार एखादी मिरची कमी किंवा एखादी मिरची शिल्लकची घेऊ शकता. आता मी या ठिकाणी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहे. तुम्ही हे खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता किंवा मिरची आणि लसूण बारीक चिरूनही घेऊ शकता. त्याला खूड मिरचीचे ताक म्हटल्या जाईल. मी आता हे बारीक करून घेते. हे बघा, या ठिकाणी पाणी न टाकता मी अशी याची भरड तयार करून घेतली. आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता फोडणीची तयारी करू. कढई गॅसवर गरम करून घेतली, त्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेते. जास्त तेलाचा वापर नाही करायचा. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकून देते. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून द्यायचे. चिमूटभर हिंग टाकून देते. त्यानंतर जे वाटण वाटून घेतलेले होते ते वाटण टाकून द्यायचं आणि कमी गॅसवर किंवा मिडियम गॅसवर ते वाटण छान असं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. वाटण परतवत असतानाच यामध्ये थोडीशी हळद टाकायची, किंचित एकदम म्हणजे 2 ते 3 चिमूटच टाकायची, जास्त हळद नाही टाकायची, फार पिवळे पिवळे ताक चांगले दिसत नाही. चवीनुसार मीठही टाकून घेऊ. आणि आता हे खाली वाटण लागू नये म्हणून किंचित थोडंसं फक्त एखाद चमच्यावर, छोटासा चमच्यावरून पाणी टाकून द्यायचं. आता आपल्याला हे सर्व वाटण छान असे परतवायचे आहे. याआधी मी वेगवेगळे कढीचे रेसिपी टाकलेली आहे, सर्वांची लिंक मी खाली दिलेली आहे. आता हे वाटण छान असं परतवलं. आता यामध्ये टाकायचं आहे ताक, पण त्यापूर्वी गॅस एकदम मोठा करायचा. ही कढई छान अशी तापून घ्यायची आणि त्यानंतर हे ताक यामध्ये टाकून द्यायचं. ताक टाकलं, सर्व मसाला आणि ताक छान असं मिक्स केलं की त्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. ताकाला उकळी वगैरे आणायची नाही, कारण उकळी आणत बसलो किंवा थोडंसं गरम होईपर्यंत गॅस जर चालू ठेवला तर हे ताक फुटून जाते, ताकाची पूर्ण रेसिपी चुकते. त्यामुळं गॅस लगेच बंद करायचा आणि गरम कढईमुळे हे ताक थोडेसे गरम होते. ही छोटीशी ट्रिक आहे, ही नेहमी वापरायची, त्यामुळं एकदम छान आणि मस्त हे ताक तयार होते.
यामध्ये मी कढीपत्ता वापरला नाही कारण माझ्याकडे नव्हता म्हणून. तुम्ही जरूर वापरा फोडणी देताना. वरून कोथिंबीर टाकून घेतली. एकदम छान आणि मस्त हे फोडणीचे ताक तयार झालेले आहे. तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता किंवा असेही पिऊ शकता, कारण उन्हाळा दिवस आहे, शरीराला थंडावाच देते हे ताक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि हो, तुमच्या जवळच्यांना शेअरसुद्धा करा बरं का. रेसिपी शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.